सो आता हे जे शूट करतोय मी ते iPhone seventeen base मॉडेलमधून करतोय आणि कॅमेरा सेटिंग जी ठेवलेली आहे ती four K sixty F P एसवरती ठेवलेली आहे. आणि खूप सारे म्हणजे कन्फ्युजन आहे सध्या की अ, कुठलं कॅमेरा घ्यावा. आता iPhone तर घेतलेला आहे, बट जर शूटिंग करायची असेल आपल्याला, काही व्लॉगिंग करायची असेल तर आयफोननेच करावी किंवा काही अ, एक कॅमेरा घ्यावा लागेल का काही, जसं की आता ॲक्शन फाईव्ह प्रो कॅमेरा आहे डी जे आयचा, तसंच ऑस्मो नॅनो पण आहे. ऑस्मो नॅनो सध्या माझ्याकडे आहे, बट हे मी ट्राय करतोय की iPhone सेवन्टीनमधून जर मी शूट केलं तर अ, किती चांगल्या प्रकारे व्हिडिओज येतात. कारण iPhone आहे, ऑब्व्हियसली चांगलेच येणार त्यामध्ये, बट फोन असणं शूटिंगसाठी हे एक वेगळी गोष्ट झाली आणि अ, एक प्रॉपर शूटिंगसाठी कॅमेरा असणं ही गोष्ट वेगळी पडली. कारण मी आयफोनमध्ये शूटिंग पण करू शकतो, ओके, नो इश्यू, बट एडिटिंगसाठी मी अ, जास्त सध्या तरी प्रेफर करेल. आणि कसं आहे, माझी पर्सनॅलिटी थोडी शाय टाईप आहे आणि मी जास्त असं कधी व्लॉगिंग वगैरे काही केलेलं नाही, आत्ता जस्ट सुरुवात करतोय. त्यामुळं मला एक अ, बघायचं होतं की जसं मी आता iPhone घेतलेला आहे, ओके, नो इश्यू, बट मी लगेच शूटिंग नाही करू शकत पब्लिकमध्ये जाऊन असं iPhone पकडून वगैरे. मला अशी कधी सवय नाही आणि मी कधी केलेलं पण नाही आहे. बट मला नवीन काही करायचं असेल तर मला एक कॅमेरा असं वाटतं की मला एक गरज आहे कॅमेऱ्याची. ऑस्मो नॅनो आहे माझ्याकडे आणि ॲक्शन फाईव्ह, ते कसे दोन्ही कॅमेरे साईजने खूप स्मॉल आहेत ॲज कम्पेअर टू फोन आणि साईजने खूपच स्मॉल आहेत. त्यामुळे मी एक अ, एक बिगिनिंग फेजमध्ये सुरुवातीला एक आपण अ, जर शूटिंग करायचं म्हटलं तर कॅमेऱ्याने स्टार्ट करू शकतो कॉन्फिडन्स बिल्डअपसाठी. त्यामुळं मी एक विचार करत होतो की अ, सुरुवातीला आयफोनने शूटिंग किंवा व्लॉगिंग स्टार्ट करण्यापेक्षा आपण एका कॅमेऱ्याने करू, जेणेकरून मला शूटिंग करण्यासाठी किंवा पब्लिकमध्ये व्लॉगिंग करण्यासाठी एक कॉन्फिडन्स बिल्डअप होईल.
काही दिवसापूर्वी मी हा एक डी जे आयचा एक ऑस्मो नॅनो कॅमेरा घेतला होता आणि हा ह्या कॅमेरा म्हणजे अ, याचे फीचर्स खूप चांगले आहेत. फोर केमध्ये पण याने शूटिंग होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, याची साईज खूप एक लहान साईजचा हा कॅमेरा आहे आणि हा हे जे एक लहान साईज आहे यामुळेच मी अ, मुख्य म्हणजे हे घेण्याचं कारण. आणि आता ह्यातनं पण एकदा मी शूटिंग करून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
ऑल राईट, आता मी हे जे शूट करतोय ते डी जे आयच्या ऑस्मो नॅनोमधून शूट करतोय आणि मी सध्या थोडं सेटिंगमध्ये चेंजेस केले त्याचे. नॉर्मल एट बीटमधून मी हे डी लॉग टेन बीट जे काही ते सेटिंग आहे त्यातमध्ये मी हे चेंज केलेलं आहे. आणि मी सध्या अ, एक टेस्टिंग करतो आहे कॅमेरा क्वालिटी कशी येते, अ, म्हणजे व्हिडिओ क्वालिटी कशी येते त्याची. आणि हे पण टेस्ट करतो आहे की मी सध्या शूट म्हणजे बिगिनिंग फेजमध्ये आयफोनमधून शूट करायला पाहिजे की कॅमेरामधून शूट करायला पाहिजे. कारण मला पर्सनली कॅमेरामधून शूटिंग करणं हे थोडं अ, सध्या बिगिनिंग फेजमध्ये इझी वाटतं, कारण मी कधी पब्लिक प्लेसमध्ये अ, अशी व्लॉगिंग टाईप वगैरे कसे असे व्हिडिओ क्लिप्स केलेले नाहीत. त्यामुळं अ, जशी हे कॅ कॅमेऱ्याची साईज खूप लहान आहे आणि आयफोनपेक्षा तर खूपच लहान आहे, त्यामुळं मला वाटतं की मी सुरुवातीला अ, कॅमेरामधून शूट करावं.
हा जो काही D J I Osmo Nano camera आहे त्यामधून, जेणेकरून मला एक कॉन्फिडन्स बिल्डअप होईल.